शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी पीक विमा कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. गरजू शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकारकडून समितीची स्थापना, सर्वेक्षणाद्वारे अचूक यादी करणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपली असून लवकरच आता शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. लाडकी बहीण योजनेचे पैसे योग्य वेळी वाढवणार, योजनेमध्ये भ्रष्टाचार असल्याचा मुख्यमंत्र्यांनी केला इन्कार. लाडकी बहीण योजनेच्या मानधनामध्ये आता लवकरच वाढ होण्याची देखील शक्यता पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार. शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर जमा होणार नऊशे एकवीस कोटी रुपये. पंतप्रधान पीक विमा योजना खरीप रब्बीतील रखडलेले दावे निकाली आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेतील गेल्या वर्षीचे खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेल्या दाव्यांची नुकसान भरपाई आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. त्यामध्ये खरीपातील नुकसान भरपाई आठशे नऊ कोटी तर रब्बीतील एकशे बारा कोटी रुपये असे एकूण नऊशे एकवीस कोटी रुपये आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार असल्यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार आताही एकूण नऊशे एकवीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटी अंतर्गत जमा केली जाणार असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार. वर्षभर साठवले, गरजेपोटी विकले, आता सोयाबीनचे दर वाढले, शेतकऱ्यांच्या पदरी निराशा कायम. बाजारमध्ये चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा सोयाबीनला दर मिळत आहे. दरामध्ये काहीशी सुधारणा देखील पाहायला मिळत आहे. राज्यात केवळ सत्तेचाळीस टक्केच शेतकऱ्यांचा पीक विमा योजनेमध्ये सहभाग. पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांची पाठ. एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद झाली आणि चालू खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांनी आता योजनेकडे पाठ फिरवली असल्याचे चित्र आहे. खताच्या एका पिशवीमागे पन्नास रुपये जादा का देऊ साहेब, अधिकाऱ्यांची बघ्याची भूमिका. कृषी केंद्र चालकांकडून शेतकऱ्यांची लोट, कारवाई करण्याची मागणी. शेती शाश्वत करण्यासाठी प्रयत्न करणार, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची शेतकऱ्यांना ग्वाही. शेती शाश्वत करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. देशात अतिमुसळधार पाऊस, अकरा राज्यांना हाय अलर्ट. महाराष्ट्रातही दमदार बरसणार, हवामान खात्याचा अंदाज, सतर्कतेचा इशारा. सोयाबीनवर येलो मोजॅकचा विळखा, मका पिकावर लष्करी अळीचा हल्ला, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता, नुकसान भरपाईची मागणी. ई केवायसीसह मालमत्ता वादांनी रोखला किसान सन्मान निधी. जळगाव जिल्ह्यातील वीस हजार लाभार्थी पीएम किसान योजनेपासून वंचित.
पावसाची दडी आणि शेतकऱ्यांची झोप उडाली, पीक माना टाकू लागली. शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा. नंदुरबार जिल्ह्यातील चित्र, शेतकऱ्यांचे नुकसान. अंगणवाडी सेविका लाडक्या बहिणींना विचारणार पाच प्रश्न, पडताळणी सुरू. लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नसताना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना आता अपात्र करण्यामध्ये येणार आहे, पडताळणी सुरू. शेतकऱ्यांना दिलासा, अवकाळीमुळे नुकसानीपोटी अठरा कोटींची मदत. जिल्ह्यातील तेवीस हजार चारशे शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. एप्रिल आणि मे दोन हजार पंचवीसमध्ये अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. शासनाने या आपत्तीग्रस्त जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला असून आता वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून अठरा कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झाला असून आता वाशिम जिल्ह्यातील तेवीस हजार चारशे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. यंदा कापसाला आठ हजार शंभर रुपयांचा दर, सीसीआयकडून शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. यंदा सीसीआयकडून आता कापसाला प्रति क्विंटल आठ हजार शंभर रुपयांचा दर हा दिला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आठ हजार शंभर रुपयांचा दर जाहीर. राज्यातील पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना पुढील पाच वर्ष शेतातील वीज पंपाचे बिल भरावे लागणार नाही. चांद्यापासून ते बांद्यापर्यंत, जालनापासून ते नागपूरपर्यंत, कोल्हापूरपासून ते सिंदूरपर्यंतच्या शेतकऱ्यांना वीज बिल भरण्याची गरज भासणार नसल्याचे चंद्रशेखर बावनकुळे यांचे प्रतिपादन. शेतकरी कर्जमाफी लवकरच होणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे संकेत पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी झाली पाहिजे की नाही याबद्दल तुमचे मत काय आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आता पूर्णपणे डिजिटल पद्धतीने पीक पाहणी होणार. ई पीक पाहणीला सुरुवात. शेतकऱ्यांसाठी एक ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर दरम्यान नोंदणी. शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन. मराठवाडा विदर्भातील नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना अखेर मिळणार तीनशे अडुसष्ट कोटी रुपये. सरकारच्या माध्यमातून निधी वितरणास मान्यता. शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एका पाठोपाठ एक अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर झाले असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटी अंतर्गत रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. यामध्ये आता छत्रपती संभाजीनगर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण की आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एका पाठोपाठ एक अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर झाले असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. एक रुपयाची योजना बंद, पीक विम्यासाठी शेतकऱ्यांची गती मंद. राज्य शासनाने एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद करून नवीन पीक विमा योजना जाहीर केली असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांची सरकारवरती तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. सरकारने पुन्हा एकदा एक रुपयामध्ये पीक विमा योजना लागू करावी अशी शेतकऱ्यांची मागणी. एकत्र न आल्यास शेतकऱ्यांना न्याय कसा मिळणार, बच्चू कडू यांचा प्रश्न पाहायला मिळत आहे. शेतकरी स्वतःच्या प्रश्नावरती एकत्र येऊन लढले नाही तर शेतकऱ्यांना न्याय कसा मिळणार असा प्रश्न बच्चू कडू यांनी उपस्थित केला. शेतकरी अनुदान घोटाळ्याला महसूल मंत्र्यांकडून बगल, गुन्हे दाखल करण्यावर बोलणे टाळले. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतला आढावा. महसूल मंत्र्यांकडे तब्बल तीनशे पंच्याऐंशी तक्रारी. राज्यातील अतिवृष्टीचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना दिलासा. सरकारची जिल्हानिहाय आर्थिक मदतीची घोषणा जाहीर झाली असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे आता राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांना के वाय सी करण्याचे देखील सरकारच्या माध्यमातून आवाहन केले जात आहे. राज्यामध्ये विजांसह पावसाची शक्यता, शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा. राज्यामध्ये पावसाला सुरुवात झाली असली तरी अद्याप सर्वदूर समाधानकारक पाऊस झालेला नाही. पावसाची उघडीप असलेल्या भागामध्ये उन्हाचा चटका आणि उकाडा अधिकच वाढला असल्यास देखील सध्या चित्र असून आता राज्यातील बहुतांश ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. गत सप्टेंबर ऑक्टोबर या दोन महिन्यामध्ये झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी सरकारच्या माध्यमातून आता नुकसान भरपाई जाहीर झाली असून यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही आता जमा केली जाणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून तब्बल दोनशे एकसष्ट कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झाला असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून रक्कम ही हस्तांतरित केली जाणार असल्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. गतवर्षी सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन महिन्यामध्ये झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी सरकारच्या माध्यमातून आता नुकसान भरपाई वाटप केली जाणार असून यामध्ये आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या निधीमध्ये वाढ करणार मुख्यमंत्र्यांची माहिती. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये आता लवकरच वाढ होण्याची दाट शक्यता पाहायला मिळत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिली असून लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याच्या मानधनामध्ये आता लवकरच या ठिकाणी वाढ करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता राज्यातील शेतकऱ्यांची देखील कर्जमाफी लवकर होण्याची दाट शक्यता पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून आता लवकरच घोषणा होण्याची शक्यता.
कापूस खरेदी केंद्रे सुरू करण्याचे लेखी हमी द्या. राज्यामध्ये कापूस खरेदी केंद्रे वेळेवर सुरू केले जातील याची लेखी हमी देण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने भारतीय कापूस महामंडळाला म्हणजेच की सी सी आयला दिले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता जमा झाल्यानंतर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता नेमका कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असून नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लवकर जमा करण्याची मागणी देखील या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. आता शेतकऱ्यांच्या या ठिकाणी प्रतीक्षा देखील संपली असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. पैसे जमा करण्याची सरकारच्या माध्यमातून आता पूर्ण तयारी पाहायला मिळत आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. समोर आलेल्या माहितीनुसार आता पंधरा ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होण्याची दाट शक्यता. मराठवाड्यातील पाणी साठे सहासष्ट टक्क्यांवर. सध्या जर पाहायला गेलं तर आता मराठवाड्यातील आठही जिल्ह्यातील आठशे एकोणऐंशी प्रकल्पातील उपयुक्त पाणीसाठा सहासष्ट टक्क्यांवर पोहोचला असल्याचे सध्या चित्र आहे. सांगली जिल्ह्यामध्ये चौदा हजार हेक्टरवर ऊसाची लागवड, ऊस लागवडीला गती आली असून चौदा हजार सहाशे तेवीस हेक्टरवरती ऊसाची लागवड झाली आहे. शेतकऱ्यांनी ऊस लागवड केल्याची माहिती कृषी विभागाकडून या ठिकाणी घेणे सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. सांगली जिल्ह्यामध्ये ऊस लागवडीला गती. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, खरीप रब्बीतील रखडलेले दावे आता निकाली लागले असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. तब्बल नऊशे एकवीस कोटी रुपयांचा निधी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. खरीप रब्बीतील रखडलेले दावे निकाली लागले असून आता शेतकऱ्यांना देखील चांगलाच दिलासा मिळणार असून तब्बल नऊशे एकवीस कोटी रुपयांचा निधी आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार. शेतकऱ्यांसाठी पाच सर्वात फायदेशीर सरकारी योजना. सरकारच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण योजना राबवण्यामध्ये येत असतात. याचा राज्यभरातील शेतकऱ्यांना चांगलाच फायदा होत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी, स्वावलंबी बनवण्यासाठी आणि दिलासा देण्यासाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वपूर्ण योजना या ठिकाणी राबवण्यामध्ये येत आहे. बँक खात्यात पन्नास हजार न ठेवल्यास ठोठवणार दंड. I C I C I बँकेने लाखो खातेदारांना दिला जोरदार झटका. सध्या जर पाहायला गेलं तर I C I C I बँकेचा आता या ठिकाणी खातेदारांना चांगलाच झटका पाहायला मिळत आहे. बँक खात्यामध्ये पन्नास हजार रुपये न ठेवल्यास आता दंड. महत्त्वाची बातमी, इथेनॉलमुळे शेतकऱ्यांना मिळाले एक लाख कोटी रुपये. पेट्रोल चलित वाहनामध्ये वीस टक्के इथेनॉल मिश्रण के केल्यामुळे कोणतेही दुष्परिणाम होत नसल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. इथेनॉलमुळे शेतकऱ्यांना चांगलाच फायदा होत असून आता शेतकऱ्यांना तब्बल एक लाख कोटी रुपये मिळाले आहे.
तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. प्रत्येक महत्त्वाची बातमी पाहण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.